ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई, mumbai महापालिका कोण जिंकणार? mumbai महापालिकेच्या निवडणुकीची रंगत आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. पंचवीस वर्षांपासून mumbai महापालिकेवर वर्चस्व राखणाऱ्या शिवसेनेत फूट झाल्यानंतर आता यावेळी महापालिकेची निवडणूक नेमकी कोण जिंकणार, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. uddhav Thackeray यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची खरी लढाई मानली जाते, कारण गेल्या दोन वर्षांत शिंदे गटानं शिवसेनेतील तब्बल एकशे तीनहून अधिक माजी नगरसेवक आपल्या गळाला लावले आहेत. यामुळे ठाकरे सेनेची संघटन शक्ती नक्कीच कमकुवत झाली आहे. पालिकेच्या जुन्या प्रभाग रचनेमुळे ठाकरे गटाला नव्याने उमेदवार उभे करावे लागतील, तर दुसरीकडे शिंदे भाजप युतीचा प्रभाव सातत्याने वाढताना दिसतोय. मुंबईत भाजपनं गेल्या काही वर्षांत आपली ताकद मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. त्यामुळे जर शिंदे सेना आणि भाजपनं पालिकेत बहुमत मिळवलं तर त्याचा थेट परिणाम दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीवर होऊ शकतो. याशिवाय ठाकरे बंधूंच्या पॅनलचा बेस्ट पतपेढी निवडणुकीत पराभव झाल्यानं कामगार वर्गावरील त्यांची पकड कमी झाल्याचं स्पष्ट दिसलं. यामुळे ठाकरे सेनेसाठी परिस्थिती आणखीनच कठीण होत चालली आहे. दरम्यान मनसे आणि ठाकरे सेना युतीच्या चर्चेला जोर आहे, पण अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. तर आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत uddhav Thackeray नेमकी कोणती रणनीती आखतात याकडे. मुंबईसारख्या देशाच्या आर्थिक राजधानीतली ही निवडणूक फक्त महापालिकेपुरती मर्यादित नसून भविष्यातील राज्य आणि राष्ट्रीय राजकारणालाही दिशा देणारी ठरणार आहे. शेवटी प्रश्न एकच आहे, mumbai महापालिकेत पुन्हा एकदा ठाकरे सेनेचं वर्चस्व दिसणार का, की शिंदे भाजप युती आपलं बळ सिद्ध करणार? हे पाहण्यासाठी सगळ्यांनाच निवडणुकीच्या निकालाची आतुरतेने वाट पाहावी लागेल. धन्यवाद.